चांदीची शुद्धता सुनिश्चित करण्यासाठी सरकारने एक मोठं पाऊल उचललं आहे. आतापर्यंत फक्त सोन्याच्या दागिन्यांवर हॉलमार्किंगचे अनिवार्य होते, परंतु आता चांदीसाठी ही प्रणाली आणली जात आहे. चांदीची हॉलमार्किंग प्रक्रिया 1 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. त्याचा उद्देश ग्राहकांना शुद्धतेची हमी करणे आहे, जेणेकरून त्यांच्या गेलेल्या पैशांचे मूल्य मिळू शकेल. सुरुवातीला हा नियम ऐच्छिक असेल, म्हणजेच ग्राहक त्यांना हवे असल्यास हॉलमार्क असलेल्या चांदी खरेदी करू शकतात आणि हवे असल्यास हॉलमार्क शिवाय खरेदी करू शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हॉलमार्किंग नंतर चांदी महाग होईल का? तर तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की याचा थेट किमतींवर काही परिणाम तर होणार नाहीये, तर ग्राहकांचा विश्वास वाढेल, ज्यामुळे हॉलमार्किंग केलेल्या चांदीची मागणी वाढू शकते. हॉलमार्किंग ही प्रामाणिकपणाची शिक्का आहे, जी ग्राहक खरेदी करत असलेली चांदी किती टक्के शुद्ध आहे हे सांगते. यामुळे खरेदीमध्ये फसवणूक होण्याची शक्यता आता कमी होणार आहे. जर ही माहिती उपयोगाची वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा.